Be ready, start. मैत्रीला जीवनात अनन्य साधारण महत्त्व आहे. मैत्रीशिवाय एकलकोंडे आयुष्य काढता येणे शक्य नाही. मित्र हे जीवनाचे तर असतात. आजच्या जीवन प्रवाहाला वळण लावणारे तर. मनाच्या तारा जुळल्या की त्यातून मैत्रीचे सूर निघू लागतात. मात्र खऱ्या मित्राच्या सानिध्यात कोणतेही वाईट कर्म करण्याचे धाडस होत नाही. मैत्री ही केवळ दोन मुलांचीच किंवा दोन मैत्रिणींचीच असते असे नाही, तर मुलगी आणि मुलगा यांच्यातील मैत्री असू शकते. पण आजच्या समाजाची मानसिकता शुद्ध नसल्याने ही मैत्री दीर्घकाळ टिकू शकत नाही. स्वार्थाने अंध झालेल्या, पैशासाठी आतुरलेल्या, माणुसकी हरवलेल्या जगात जिव्हाळ्याचे ठिकाण म्हणजे मैत्री. मैत्रीमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. आयुष्याच्या काटेरी झुडपावर फुललेला गुलाब म्हणजे मैत्री. प्यारा. आजच्या धावपळीच्या दुनियेत सर्वांनाच आपले संबंधित नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट, सगळे सोयरे, हितचिंतक यांच्याकडे लक्ष द्यायला किंवा चौकशी करायला वेळ नसतो. कारण प्रत्येकजण म्हणत असतो, हल्ली माझ्याकडे वेळच नसतो. पण हेच वाक्य दुरावा आणण्यासाठी आणि परस्परात गैरसमज निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरते. कारण यामुळे वर्षानुवर्षापासून टिकलेली नातीगोती, संबंध यात दुरावा येत असतो. पैसा, दौलत प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता सर्वांनाच हवी असते. पण ज्यावेळी आपल्या आप्तस्वकीयांशी निष्ठेने आणि जिव्हाळ्याने वागत असतो, त्यावेळी हे मान सन्मान निश्चित श्रेष्ठ असतात. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये परस्परांविषयी स्नेह व आपुलकी यांचीच नितांत गरज आहे.